मी आज बनवणार आहे एक अशी रेसिपी जी हेल्दी तर आहेच आहे, पण 10 मिनिटात बनणारी आहे आणि अगदी अगदी घरातील साहित्यात बनणारी आहे. तर या रेसिपीला तुम्ही पोह्याचा डोसा बोलू शकता किंवा आंबोळी बोलू शकता. तर खूप छान रेसिपी आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि अगदी घरातील कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे 1 कप रवा आणि 1 कप पोह्यापासून हेल्दी रेसिपी पोह्याचा डोसा किंवा आंबोळी. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. 1 कप पोहे घ्यायचे आहेत, निवडून घ्यायचे आहेत आणि 2-3 पाण्याने याला धुवून घ्यायचे आहेत. आता हे पोहे ना छान धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा आहे. मी छान 1-2 पाण्याने पोहे धुवून घेतलेले आहेत. तर रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे ना 1 कप मी हा रवा घेतला आहे. रवा पण कुठलाही घेऊ शकता तुम्ही, बारीक मोठा कुठलाही. आणि पाव कप दही घ्यायचा आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकही घेऊ शकता आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता याला ना मिक्स करायचं आहे छान. आत्ता तुम्ही बघू शकता मी याच्यात अजून मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही, ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर इथे याला सर्व छान मिक्स करायचं आहे आणि रेस्टला ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण याची हिरवी चटणी बनवून घेऊ तोपर्यंत आपल्याला याला रेस्टला ठेवायचं आहे झाकण ठेवून. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, 1 चम्मच शेंगदाणे, 1 चम्मच तीळ आणि थोडंसं डाळ घेतलेलं आहे. तुम्ही चणेही घेऊ शकता. आता इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. किती तिखट पाहिजे चटणी त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आता इथे थोडासा लसूण घेतला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरला बारीक फिरून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे चटणीचा टेक्स्चर आलेला आहे. आता याला आपल्याला करायची आहे फोडणी. तर याला मी एका टोपात किंवा बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं मिक्सरच्या भांड्यात, मिक्स करून ते टाकून घ्यायचं, याला ठेवायचं साईडला. आता इथे फोडणी तयार करायची आहे चटणीसाठी. इथे मी फोडणीचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून जिरे मोहरी आणि 1 सुकी लाल मिरची. आता इथे तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता, माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, फक्त 2च पानं होते कढीपत्त्याचे म्हणून मी ते टाकून घेतलेत. आणि इथे आपल्याला याला फोडणी करायची आहे. छान तडतडून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. याच्यात तुम्ही मेथ्याही टाकू शकता थोड्याशा. आता ही तडतडल्यानंतर या चटणीमध्ये आपल्याला ही फोडणी टाकून द्यायची आहे. तर याच्यात थोडी तुम्ही साखरही टाकू शकता किंवा लिंबूही पिळू शकता. आता ही छान तडतडल्यानंतर बघू शकता किती छान फोडणी बसलेली आहे चटणीला. आता ही थोडीशी 1 चम्मच घेऊन या भांड्यामध्ये घेऊन मिक्स करून याच्यात वतायची आहे. आता इथे चटणी रेडी झालेली आहे. आता बघायचं आहे पोहे आणि रवा रेस्टला ठेवला होता तो पण थोडा मुरलेला आहे, म्हणजे थोडासा फुगून रेडी झालेला आहे, कारण आपण याच्यात दही टाकलं होतं म्हणून तो छान फुगलेला आहे. बघू शकता त्याला छान मिक्स करायचं आहे.
चम्मचच्या सहाय्याने मिक्स करायचं. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि घरातील साहित्यात आहे. तुम्ही याला सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा पोट भरायचं असेल, जेवायचं असेल तेव्हाही बनवून खाऊ शकता किंवा जेव्हाही मन करेल तेव्हाही बनवून खाऊ शकता. आता इथे मिक्स करून ना आपल्याला मिक्सरच्या, मी ज्या भांड्यात चटणी वाटून घेतली ना त्याच भांड्यात मिक्सरच्या मी आता हे पोह्याचं मिश्रण टाकून घेतलं आहे आणि वाटून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. जास्त एकदाच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व हे वाटून घेतलेलं आहे आणि आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी एकदाच भस्कन नाही वतायचं आहे, आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे. जसं आपण डोशांचं बेटर बनवतो तांदळाच्या पिठाचं, त्याप्रमाणे याचं पण बनवायचं आहे. किती पातळ पाहिजे त्यानुसार चेक करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता मी थोडं परत पाणी टाकलेलं आहे आणि आता याला मी मिक्स केलेलं आहे. आता याच्यात टाकून घ्यायचं आहे मीठ. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत मिक्स करायचं आहे. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि याला आता मिक्स केलेलं आहे. आता याच्यात थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा किंवा तुम्ही इनोही टाकू शकता थोडासा. आता याला थोडंसं पाणी टाकायचं आहे खायच्या सोड्यावरती आणि परत याला मिक्स करायचं आहे. आता छान फेटून घ्यायचं आहे. आता याला रेस्टला ठेवायची गरज नाही आहे, डायरेक्ट तुम्ही आता याचे डोसे किंवा आंबोळ्या बनवू शकता. तर इथे मी पळीने आता थोडंसं फेटून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे बेटर आपल्याला याचं पाहिजे, असं टेक्चर पाहिजे. बघू शकता थोडंसं अजून याच्यात पाणी टाकू शकता, थोडंसं घट्ट वाटत आहे तर टाकू शकता. आता हे डोसे किंवा आंबोळी बनवण्यासाठी रेडी झालेला आहे. आता इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, नॉनस्टिक पॅन आहे हा. याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कांदा फिरून घ्यायचा आहे. आता अशा तव्याला तर चिपकत नाही, तरीसुद्धा थोडंसं तेल टाकायचं, कांदा फिरवायचा आहे. तर इथे काय करायचं आहे, तुम्ही मोठा तवाही घेऊ शकता आणि पातळ डोसा पण बनवू शकता या मिश्रणाचा. मी थोडे जाडसरच बनवणार आहे. तर असं 1 ते 1.5 चम्मच हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे ना, असं याला पळीने पसरवायचं आहे, म्हणजे स्प्रेड करायचं आहे आणि साईडला थोडं थोडं तेल टाकायचं आहे. आता बघू शकता या डोशाला जाळी यायला सुरुवात झालेली आहे आणि थोडंसं झाकण ठेवायचं आहे. इथं गॅसचे फ्लेम मंदच ठेवायचे, पहिले फास्ट करायचे, आपण जेव्हा बेटर टाकतो ना तेव्हा फास्ट ठेवायची, नंतर मंद आचेवर डोसा आलटीपलटी करून भाजून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. आता साईडला थोडं मी तेल टाकून घेतलं आहे. तुम्हाला टाकायचं तर टाका तेल, किंवा तुम्ही स्किपही करू शकता. म्हणजे तुम्हाला तेल जास्त नसेल पाहिजे तर तुम्ही पहिले तव्याला तेल लावलं ना तेवढंच बस, आणि नंतर स्किपही करू शकता. आणि जर पाहिजे असेल तर साईडला तेल टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार. आता इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता पलटी करून घेतल्यानंतर बघा किती छान दिसत आहे डोसा किंवा आंबोळी. आता याला ना आलटीपलटी करून भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही अशा प्रकारे ना म्हणजे मोठ्या तव्यावर डोसा मोठा पातळ डोसा तसाही बनवू शकता किंवा अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. आता इथे मी अजून तुम्हाला एक बनवून दाखवते. तर इथे बघू शकता मी तेल वगैरे काहीच लावलं नव्हतं, डायरेक्टच टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कमी तेलाचं खायचं असेल तर तुम्ही असंही करू शकता. आता परत मी बॅटर टाकून घेतले, पसरवून घेतले. बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, वाफवून घ्यायचा आहे हा डोसा आणि अलटीपलटी करून छान भाजून घ्यायचा आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत पण ह्या सकाळच्या टायमाला जर वेळ नसेल तुमच्याकडं आणि लवकर काहीतरी बनवून नाश्त्याला खायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे रेसिपी बनवून खाऊ शकता. किंवा कधी डोसा खायची इच्छा झाली आणि तांदूळ भिजत घाला, हे करा ते करा, रात्रभर ते मिश्रण ठेवा, तर तसं न करता अशा प्रकारे तुम्ही लवकर बनवून खाऊ शकता. तर तुम्ही या रेसिपीला हेल्दी तर बोलू शकता, कारण हे रवा आणि पोह्यापासून रेसिपी बनलेली आहे आणि अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. आता इथे मी चटणी वाटीत घेणार आहे. खूप छान चटणीही झालेली आहे. आता वाटीत चटणी घेणार आहे आणि प्लेटमध्ये ते डोसे घेणार आहे. आता ही डोसे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर माझी ही 10 मिनिटात मऊ लुसलुसीत डोसे किंवा आंबोळी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.